हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं Divya's Kitchen YouTube चॅनलवरती. माझं नाव दिव्या. मी आज बनवणार आहे upvasacha chevda. त्याच्यासाठी काय काय लागणारं साहित्य आहे ते मी तुम्हाला दाखवून घेते. एक किलो बटाटा घेतला, त्याचा किस काढून स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा धुवून घेतला. शेंगदाणे एक वाटी, एक वाटी काजू, एक वाटी बदाम, दहा ते बारा मिरच्या, कढीपत्ता, पिठी साखर. आता तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये मी हा किस टाकून घेते. किस चांगला कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करायचा. लगेच चमचा घालून त्याच्यामध्ये हलवायचं नाही. दोन तीन मिनिटांनी तो एकदम व्यवस्थित झाला की हलवायचा. असं हे कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. फ्राय करून झालं, आता एक वाटी शेंगदाणे फ्राय करून घेते. शेंगदाणे चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचे. हे बघा, हे असा कलर आला पाहिजे, आला चांगला ब्राऊन, मग छान वाटतील. आता काजू फ्राय करून घेते. असा काजूलाही ब्राऊन कलर आला पाहिजे. बदाम टाकते. बदाम पण चांगले फ्राय करून घेते. बदाम चांगले फ्राय झाले, त्याला पण काढून घेते. आता कढीपत्ता फ्राय करून घेते. कढीपत्ता चांगला फ्राय करा करून घ्यायचा, कुरकुरीत झाला पाहिजे चांगला. काढून घेते. कढीपत्ता बघा किती छान फ्राय झाला आहे. आता मिरची फ्राय करून घेते. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते, खायला टेस्टी लागते. आता मिरची काढून घेते.
सगळं साहित्य होतं ते आता मी फ्राय करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आता पिठी साखर आणि थोडंसं मीठ टाकून मिक्स करून दाखवते मी तुम्हाला. ही पिठी साखर आहे ती मी आता तीन चमचे टाकून घेते. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका, जेवढी लागेल तेवढी. एक चमचा मीठ टाकते आणि पातळ चमचा घ्यायचा, त्याने चांगला असा हलवायचा, करायचा नाही की त्या चुरा होणार. चिवडा एकदम मस्त झालेला आहे. साखर मिठाचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.